मित्राचा वाढदिवस साजरा करून दक्षिण सोलापुरातील सादेपूर रोडवरून निंबर्गीकडे दुचाकीवरून जात असताना बिराजदार वस्तीजवळ दुचाकीचा अपघात झाला. त्यात इयत्ता 12वीत शिकणाऱ्या गणेश हरिदास दुपारगुडे, वय 18, राहणार निंबर्गी, तालुका दक्षिण सोलापूर याचा मृत्यू झाला. तर कपिल मधुकर कांबळे, वय 23, हा जखमी झाला आहे. गावातील मित्राचा वाढदिवस असल्याने गणेशने आजोबाची लुना गाडी घेतली होती. मित्राला बसवून बाहेर जेवायला आले होते. जेवण करून ते सादेपूर रोडने निंबर्गीकडे घरी निघाले. रस्त्यात अंधारात त्यांच्या दुचाकीचा अपघात झाला. त्यात गणेश गंभीर जखमी झाला तर मागे बसलेला कपिलही गंभीर जखमी झाला, असे गावातील लोक सांगतात. दरम्यान अपघाताची माहिती गावात समजताच गावातील तरुण लगेचच घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी 108 रुग्णवाहिकेला कॉल केला, पण रुग्णवाहिका यायला खूप वेळ लागणार असल्याने त्यांनी खाजगी चारचाकीहून दोघांनाही तातडीने सोलापुरातील श्री छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालयात दाखल केले.